व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष, या शाळेच्या उच्च श्रेणी मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक वर्ग, ग्रामस्थ आणि या ठिकाणी जो गेले दोन तीन दिवस आपल्या शाळेसाठी आपला स्वतःचा वेळ या ठिकाणी खर्च करून अत्यंत चांगल्या पद्धतीचं जे व्हिडिओ बनवण्याचं काम करत आहे तो या शाळेचा माजी विद्यार्थी नितेश नारायण गुरव. कसं लावायचं माहिती आहे ना? एकदम हात लावा सगळ्यांचा असे.
नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या नितेश नारायण गुरव या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता आपण जरा शाळेत जरा शाळेत जरा सत्कार करू जो पोरांचो, जे समूहगीतात इली आहेत ना, त्यांचा नंबर येतो, त्यांचा सत्कार करूचो. तर आपण तिकडे शाळेत जातो आता. संध्याकाळचं वातावरण वाजले असतील तीन, बरोबर तीन, दोन पन्नास झाले आहेत. आणि आता आपण जात आहोत शाळेकडे. सुंदर असं आहे बघा परिसर. आणि वाईट जरा हे झालं बघा, सर्व व्यवस्थित इलो वरती. आता जवळजवळ दहा पंधरा दिवसापर्यंत ना हे पोचवात, काही काही ठिकाणी पोचावलं पण असं म्हणतात, पण बघू तुमका जे दिसला तर मी नक्की सांगेन. पण ही बघा शेती ऑलमोस्ट अशी. आणि इकडे आमची शाळाकडे आपण शाळेच्या खाली आहो. आणि आता आपण जाऊया शाळेत. तो तांबे सरांनी बोलवलं नाही, तर आपण आता तिकडे जाऊया. सो चला लिहा. तर नमस्कार मित्रांनो, आता वाजले आहेत छत्तीस, म्हणजे पावणे चार झाले, चार वाजले आहेत. आणि आता आपण आता घरी जातो आहे. शाळेत गेलो तर तांबे सर होते, तांबे सरांसोबत आपण भेटलो, बसलो होतो, भेटलो होतो. थोडंसं त्यांचा जो ब्लॉग आपण टाकला पंधरा ऑगस्टचा, त्याच्याबद्दल थोडंसं काम बाकी होतं त्यांचं. त्यांना थोडं छोटामध्ये तो हवा होता शॉर्टमध्ये करून, त्यांना कुठला कुठला पार्ट हवा आहे, किती मिनटासाठी हवा आहे, सो सगळं त्याचं डिस्कशन चालू होतं. आणि खूप नॉस्टॅल्जिया वाटत होतं, कारण की आपण आपल्या सरांसोबत ज्यांनी आपल्याला शिकवलं लहानपणी, पाचवी सहावीत असतानापासून पाचवी सहावी सातवी तीन वर्ष आमच्यासोबत होते ते. शाळेचं म्हणजे खेळाचं त्यांना नॉलेज चांगलं आहे, खेळ आणि गायन म्हणजे समूहगीत वगैरे जे असतं ना, जे स्पर्धा वगैरे असते, जिल्हास्तरीय असते, सो तालुकास्तरीय नंतर जिल्हास्तरीय, असे जे काही स्पर्धा वगैरे असतात त्यांचा त्यांचा भाग आणि ते आहे तसेच आहेत ते, जसे ते पहिले दिसायचे ना तसेच. म्हणजे आता मी मी पाचवी दोन हजार पाचला होतो, पाच सहा त्या त्यावेळीपासून त्यांना माझं नाव अजून माहिती आहे. मी काल विचार केला, मला सांगत होते की भेटल्यानंतर, अरे तू होतास, मी तुम्हाला वाटतं आहे की तू इथे शिकून गेलास, माझ्या हाताखाली होतास. सो त्यांना काल त्यांनी जेव्हा थोडंसं विचार ते बसले तेव्हा त्यांना विचार आला की अरे याचं नाव ऐकलं आहे मी. सो असं खूप भारी वाटतं जेव्हा आपण आपल्या जे आपल्याला शिकवत असतात, जे गुरु असतात, त्यांना आपण थोडंसं माहिती असतं आपलं नाव वगैरे, आणि थोडं चांगलं आहे ना आपण त्यांना भेटलो, थोडंसं काम केलं, त्यांना माझं काम आवडलं. यूट्यूबबद्दल त्यांनी आपल्या मुलांना वर्गात सांगितलं की माझ्या नाव Nitesh Narayan Gurav या चॅनलवरती, या चॅनलमार्फत तुम्ही किंवा या चॅनलवरला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घरातल्यांना सांगा वगैरे. सो खूप भारी वाटलं, असं खूप मस्त वाटतं जेव्हा तुम्ही असं काही काम करता आणि असं काहीतरी येतं. पैसे वगैरे भेटत असतात यूट्यूबवरून, कधी भेटतील ते वेगळी गोष्ट आहे, पण पैसे वगैरे आपण कमवत असतो, सगळ्या काही गोष्टी होत असतात, पण असा वेळ देणं पण इम्पॉर्टंट असतो. आणि भारी वाटलं ते एकदम मस्तच. तर तुम्हाला मगाशी दाख सांगितलं याच्या हिशोबाने, पण ते आज काय झालं नाही. अध्यक्षांना थोडंसं काहीतरी काम असल्यामुळे ते कधी कधी असा विषय होतो, सो त्याच्यामुळे काय ह्यांचं काम झालं नाही आजचं. पण उद्या त्यांनी सांगितलं मला बोलूया, सो उद्या आम्ही त्याच्यावरती काम करणार आहे. छोटासा व्हिडिओ एक तीन किंवा सहा मिनटाचा त्यांना व्हिडिओ हवा आहे. सो एवढा मोठा नको, माझा व्हिडिओ माझा व्हिडिओ स्वतःचा अठ्ठावीस मिनटाचा आहे. सो त्यांना तीन चार मिनटाचा एक छोटासा व्हिडिओ हवा आहे. सो त्याबद्दल त्यांना कुठले कुठले क्लिप्स हवे आहेत, नको आहेत, ट्रान्झॅक्शन काय असतील, सो अशा सगळ्या गोष्टीचं होतं. त्याच्यामुळे आपण त्यांच्याशी गेलेलो, जवळजवळ अर्धा एक तास बसलो, चहा पाणी वगैरे त्यांनी दिलं, सगळं सर्व वगैरे केलं होतं त्यांनी. सो आपण ते खाल्लं वगैरे. मी आता त्यांना मग बोललं की उद्या भेटू आम्ही सकाळी. सो चला, आपलं आताचं काम सध्या झालं आहे, आपण त्यांना उद्या सकाळी भेटणार आहे. सो चला, तुम्हाला पण सांगितलं कसं काय होतं काय होतं. आणि भारी माणसं होती, खो खो वगैरे आम्हाला ते शिकवायचे तिकडे तेव्हा, आणि खूप स्ट्रिक्टली होते तेव्हा, खूप स्ट्रिक होते. आता पण तसे ते स्ट्रिकच आहेत ते, बट हा की तुम्ही वयाने वाढता, मॅच्युअर होता, पण लहान मुलं असतात तेव्हा आपण आपल्या स्ट्रिक्टनेस हवाच असतो. आपल्याला कोणतरी एकदम असंच असलं की आपण ऐकतच नसतो त्यावेळी. आणि आम्ही खूपच धवंडारी होती माणसं बाबा, आम्ही जामच धवंडारी होता जेव्हा होता तेव्हा आम्ही, बापरे बाप. असं अशामुळे ते स्ट्रिक्टनेस असावंच लागता, पण बाकी भारी आहेत माणसं ती आणि मस्त असे शिक्षक. सो खेळ म्हणजे खो खो म्हणा, कबड्डी म्हणा, ह्याच्यातून पुढे किंवा आणि ते पुश करतात मुलांना की गाया वगैरे, गायन करा, कवायत करा. सो अशा काही ज्या गोष्टी आहेत ना ते पुश करतात. सो ते एक त्यांचं भारी आहे आणि त्यांना जिंकायचं आहे किंवा जिंकण्यापेक्षा जिंकायचं आपल्याला, हे कसं जिंकू शकतो, कसं आपण सुधारू शकतो, नवीन नवीन समूह त्यांचे तर तेव्हापासून आतापर्यंत दोन हजार तीन म्हणजे दोन हजार पाच ते आत्तापर्यंत सेम एनर्जी आहे माणसाकडे, सेम एनर्जी. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण घरात जाऊया. आपलं व्यवस्थित काम झालं आहे सगळं मस्तपैकी. सो आता घरात जाऊया. शाळा सुट्टी जाते यांची, वाजल्या चार, पावणे चार झालेत, साडेचार वाजता शाळा यांची सुट्टी वगैरे. तर सकाळी परत आपल्याला तिकडे जायचं आहे. सो चला उद्या सकाळी तुम्हाला घेऊन जाऊया, कसं काय असेल ते. आता व्हिडिओ संपवत नाही आणि उद्या सकाळी आता आपण जाऊया शाळेत. सो चला आता आपण घरी जाऊ.
मग वरना पात पण दिसत नव्हती याची.
महिना पाणी गेला ना, ह्याच्यावरनं पाणी गेलं, ह्याच्यावरनं सगळं. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता आपण चाललो शाळेत. आपण काल तकडना चाललेलो आणि आज सकाळी परत शाळेत चाललो, कारण की rakshabandhanचो त्यांच्याकडे हा आणि छोटंसं एक सत्कार समारंभ आहे यांचो.
सो तो करूच हा, पण काल बोललेलो त्याच्याबद्दल. आपण आता जाऊया त्यांच्यासोबत शाळेत. सगळी जरा पोरं विराज विराज सगळे जात, ऑलमोस्ट सगळी पोरं आहेत आमच्यासोबत. तो विराज एकटो पुढे जाता धावता. सो चला आता आपण जाऊया यांच्या शाळेत. काही जणांनी तामान घेतला, आता पिशवीत तामान हा, तामान बाकी सगळा. आणि पूर्वाने घेतला ना ह्याच्यात करंट होय ना गो, हळदी आणि पिंजरा जो.
हा.
तर rakshabandhan हा, सो आता बघूया
बॅग मध्ये सामान वगैरे.
असा काय. आणि राखी काय
राखी पण बॅग.
बॅगमध्ये आहेत काय
राखी खरेदीची आहेत त्यांका दहा रुपयाक शाळेत.
ना? तू जा, तू तू खालच्या शाळेत जा, समजला ना? तुका काय उपयोग नाही, जा तिकडे शाळेत.
बरोबर हा.
<laughs> तुझा व्हिडिओ येतो ना आता बोल. म्हणजे दुष्परिणाम किती झालेत बघितलंच काय? व्हिडिओत येत नाहीस तू.
असू दे, मागं काय फरक पडत नाही.
<laughs> फुगला पण टाटा जा, गाडी तू येत ती बाजूला कोल्हापूर गाडीत जा. चला आता आपण जाऊया शाळेत.
एक साथ राष्ट्रगीत शुरू शुरू कर. मी माझ्या पालकांचा मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन मान ठेवीन आणि प्रत्येकाशी आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन सौजन्याने वागेन. माझा देश माझा देश आणि माझे देशबांधव आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे. यातच माझे सौख्य सामावले आहे. जय हिंद.
सूर्यकोटि समप्रभ सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. देवाची लेकरे सारखी सगळी हो सारखी सगळी. देवाची लेकरे सारखी सगळी हो सारखी सगळी. सर्वांना पावन करीतो वनमाळी. सर्वांना पावन करीतो वनमाळी. देवाची लेकरे सारखी सगळी हो सारखी सगळी. देवाची लेकरे सारखी सगळी हो सारखी सगळी. सर्वांना पावन करीतो वनमाळी. सर्वांना पावन करीतो वनमाळी. जनाई चोखा कुंभार गोरा. जनाई चोखा कुंभार गोरा. एका भक्तीचा त्यांना निवारा. एका भक्तीचा त्यांना निवारा. विठोबा म्हणतो सावता माळी हो सावता माळी. विठोबा म्हणतो सावता माळी हो सावता माळी. सर्वांना पावन करीतो वनमाळी. सर्वांना पावन करीतो वनमाळी. देवाची लेकरे सारखी सगळी हो सारखी सगळी. देवाची लेकरे सारखी सगळी हो सारखी सगळी. सर्वांना पावन करीतो वनमाळी. सर्वांना पावन करीतो वनमाळी. वैश तुकाराम नामदेव शिंपी. वैश तुकाराम नामदेव शिंपी. रामाची ब्राह्मण आणि मुक्ताई. रामाची ब्राह्मण आणि मुक्ताई. संत जनाईचे दळण दळी हो दळण दळी. संत जनाईचे दळण दळी हो दळण दळी. सर्वांना पावन करीतो वनमाळी. सर्वांना पावन करीतो वनमाळी. देवाची लेकरे सारखी सगळी हो सारखी सगळी. देवाची लेकरे सारखी सगळी हो सारखी सगळी. सर्वांना पावन करीतो वनमाळी. सर्वांना पावन करीतो.
भावभक्तीचा देव भुकेला, भावभक्तीचा देव भुकेला, गीतेत श्रीकृष्ण सांगून गेला, गीतेत श्रीकृष्ण सांगून गेला. धर्म जाणूनिया वागूया सगळे, हो वागूया सगळे. धर्म जाणूनिया वागूया सगळे, हो वागूया सगळे. सर्वांना पावन करतो सर्वांना पावन करतो.
ठेवा समोर समोर. प्रश्न नाही, मुली आहेत मग एका एकाला येणार. चला उभे राहा.
त्रेचाळीस चव्वेचाळ वेगळा काय नाही.
हा सेम बरोबर सगळे राहा समोर समोर.
एक एकच त्रेचाळीस. हा. आज किती हजार?
शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष, या शाळेच्या उच्च श्रेणी मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक वर्ग, ग्रामस्थ आणि या ठिकाणी जो गेले दोन तीन दिवस आपल्या शाळेसाठी आपल्या स्वतःचा वेळ या ठिकाणी खर्च करून अत्यंत चांगल्या पद्धतीचं जे व्हिडिओ बनवण्याचं काम करत आहे तो या शाळेचा माजी विद्यार्थी नितेश नारायण गुरव. आणि तुम्ही सगळे छोट्या दोस्तांनो, वर्षभरातले आपले विविध उपक्रम असतात, या उपक्रमामध्ये अत्यंत पवित्र अशा प्रकारचा हा एक उपक्रम, आपलं नातं अधिक वृद्धिंगत करण्याचा हा उपक्रम म्हणजेच rakshabandhan. बहीण भाऊ याचं अतूट नातं दर्शविणारा हा हे संस्कार तुम्हाला या शाळेत होत आहे की भविष्यामध्ये जेव्हा तुम्ही बाहेर फिरणार, आज ज्या वेगवेगळ्या सगळ्या समाजामध्ये ज्या वेगळ्या वाईट प्रवृत्ती आहेत, या वाईट प्रवृत्ती कुठेतरी थांबल्या पाहिजे, हे यामागची महत्वाची भूमिका आहे. प्रत्येक भावाला असं वाटलं पाहिजे की दिसणारी प्रत्येकी माझी बहीण आहे, बहिणीलाही प्रत्येकाला वाटलं पाहिजे की हा माझा भाऊ आहे. आणि असं जेव्हा होईल तेव्हा समाजामध्ये हे होणारे अन्याय अत्याचार हे थांबणार आहेत. आणि हे तुमच्या मनामध्ये इतक्या या वयात बिंबवावं ही प्रामाणिक भूमिका या प्रशालेची आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपलं सर्वांचं या ठिकाणी आपल्या प्रशालेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आणि आजचा rakshabandhanाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. झालं, एवढं झालं मॅडम, झालं. कसं लावायचं माहिती आहे ना? एकदम हात लावा सगळ्यांचा असे तर का पुढे घे ना बाय तू, ते कसं हात पोचायला पाहिजे. वन टू थ्री, तिसऱ्याला हात लावा, पुढे करा सगळ्यांनी, तर पुढे आणि तिकडे बघा. झालं, आता हा हे बांधा राखी सगळ्या. हा
उजवा हात रे.
अरे सगळ्यांनी उजवा हात तुमचा पुढे करा.
जेवताच तो हात पुढे करा, उजवा नाही.
असं असं धरा ना, असं हात धरता पण येत नाही रे तुमका.
हा आता हात बांधा, राखी बांधा एकदम.
एकदम हा
पूर्वा. हम्म आता हे करा भरवा
लिहिलेलं नाही ना, नाव नाव लिहिलेलं नाही.
नाही.
नका रे, बोलू नका, तोंड बंद ठेवा, लाडू खावा.
अरे घेतलंय जो वाईट जरा तिकडे जाऊया.
हे बघा बाळांनो, लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह बँक यांच्या वतीनं जिल्हास्तरीय समूहगीत आणि समूह नृत्य स्पर्धा आयोजित केलेली होती आणि या समूहगीत व समूह नृत्य स्पर्धेमध्ये आपल्या प्रशालेने अत्यंत उल्लेखनीय यश यश मिळवलेलं आहे. या यशामध्ये शिक्षकांच्या मार्गदर्शनाबरोबर सर्व पालकांचं आणि तुमची मेहनत आणि त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समिती आणि विशेषतः शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष या सगळ्यांचा त्याच्यामध्ये फार मोठा वाटा आहे. आज आपण जे सन्मान तुम्हाला दिलेला आहे, जे सन्मान चिन्ह दिलेलं आहे, प्रथम क्रमांकाचं आणि तृतीय क्रमांकाची ट्रॉफी तुम्हाला दिलेली आहे, ती सन्माननीय अध्यक्ष आणि शाळेच्या उच्च श्रेणी मुख्याध्यापिका यांच्या हस्ते या प्रशालेमध्ये आपण तुम्हाला सर्वांना प्रदान करत आहोत. प्रथम जे सहभागाचं प्रमाणपत्र आहे त्यानंतर तृतीय क्रमांकाचं आणि अतिशय दर्जेदार आपल्या सगळ्यांची शान म्हणजे हे प्रथम क्रमांक पारितोषिक मॅडम आणि आता आम्ही मागे.
पण आता चाललाव मी आणि हे बघा प्राजू आमचा. प्राजू शाळेत नाही गेला, वाईट जरा बरा नाही. तर मी आणि आता प्राजू घरात चालला. बारा वाजले, एक वाजलो एक. आणि बघा विराज आणि विराजची आजी, विराजची आजी घेऊ गेलेली म्हणून नशीब, नाही तर काय खरं नाही. आणि आज जरा पावसानं लवकर सुरुवात करा ना आमच्याकडे, बरोबर ना की काय खरं नाही.
आज लवकर सुरुवात केली म्हणजे माका वाटतं एक वाजता सुरुवात केलं.
हो, एक वाजताच केला सुरुवात.
हे सर्व.
मित्रांनो, आपलं rakshabandhan वगैरे झालं, पालताना वगैरे दाखवली आपण, rakshabandhan झालं वगैरे व्यवस्थित झालं rakshabandhan. आणि आता आपण घरी जाऊया. थोडं त्यांचं असं हे पण होतं, पुरस्कार वगैरे पण द्यायचे होते, बक्षीस वगैरे वितरण करायचं होतं. सो ते गेलं अध्यक्षांच्या वतीने. सो चला, तुमका जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.